चला तर मंडळी, आज आपण मस्त एकदम खस्ता कचोरी बनवणार आहे. कचोरीची रेसिपी तर खूप सारे रेसिपी यूट्यूबवर आहेच, पण आजची युनिक रेसिपी आहे. तशी तर कधी कुणाची फुलली नाही, तर ही रेसिपी त्यांच्यासाठी परफेक्ट आहे, एकदम जबरदस्त. जशी मार्केटमध्ये आपण पाहतो खातो तशाच पद्धतीची आज आपण घरी एकदम फुली फुली कचोरी बनवून तयार करू शकतो. आणि चटणी तर युनिक आहे, तशी टमाटर सॉस वगैरे आपण वेगवेगळ्या हिरव्या चटण्या वगैरे घेतोच, पण ही एकदम हटके आजची चटणी बनवणार आहे. जशी एकदम रेस्टॉरंटमध्ये मिळते तशीच ढाब्यामध्ये किंवा चौपाटीवर मिळते तशा पद्धतीची चटणीसुद्धा आज बनवणार आहे. एंडपर्यंत पाहत राहा, स्किप बिलकुल करू नका. आवडली तर प्लीज एक लाईक आणि एक शेअर नक्की करा. पंधरा वीस मिनिटात तर रेसिपी कोणतीच बनत नाही, तर आज आपण डिटेलमध्ये ही रेसिपी बनवणार आहे, एंडपर्यंत पाहत राहा. तर चला, सर्वात आधी घ्यायचं आहे आपल्याला इथं मोठं भांडं आणि इथं दोनशे ग्रॅम मैदा घ्यायचा आहे. मैदा तुमच्या क्वांटिटी कमी जास्त करू शकता घरामध्ये मेंबर पाहून. तर मी दोनशे ग्रॅम मैदा चाळून घेतलेला आहे. तर याच्यामध्ये घालायचा आहे आपल्याला अर्धा कप एकदम कडकडीत ऑइल. तर मी ऑइल गरम करून थंड केलेलं होतं, त्याच्यासोबत मी मीठसुद्धा घातलेलं आहे, अजवाईन आणि इथं कलौंजी घालायची आहे, त्याच्यामुळं मस्त अशी कुरकुरीत आणि टेस्ट एकदम जबरदस्त येतो. तर असा मळून घ्यायचा आहे, जोपर्यंत चांगला गोळा बनत नाही तोपर्यंत आपल्याला मळून घ्यायचा आहे. हे बघा, छान मस्त ऑइलमध्ये एकदम परफेक्ट इथं आपलं पीठ जे आहे मैद्याचं चांगलं एकदम बँडिंग चांगली येत आहे. पूर्ण इथं एक खट्टा आपण इथं जर गोळा केला ना तर चांगला गोळा बनून जातो. तर मी तुम्हाला हे सुद्धा दाखवते. हे बघा, छान मस्त एकदम गोळा बनलेला आहे. असाच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे ऑइलमध्ये परफेक्ट. इथं आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. याच्यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करायचं, एकदम ॲड करायचं नाही आणि घट्ट इथं गोळा तयार करायचा आहे आपल्याला. जर आपला गोळा पातळ झाला तर आपली जी कचोरी आहे फुलणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला परफेक्ट छोट्या छोट्या टिप्स आहेत, लक्षात ठेवा. हे बघा, छान मस्त एकदम टाईट. आता इथं ऑइल वगैरे काही घालायचं नाही, बटर वगैरे तुम्ही पहिल्यांदा घालू शकता ऑइलच्या जागी, किंवा इथं तूपसुद्धा घालू शकता आणि त्याने मळू शकता. तर आता हा जे गोळा आहे तर आता आपल्याला झाकून ठेवायचा आहे चांगला, इथं परफेक्ट आपल्याला सेट करायचा आहे दहा मिनटं फक्त. तर चला समोरची प्रोसिजर बघू. तर इथं घेतलेली आहे मी मुंगाची डाळ, पाहू शकता तुम्ही. आणि ओव्हरनाईट आपल्याला ठेवायचं आहे. ओव्हरनाईट म्हटलं की चांगली फुलल्या जाते. आणि इथं हरभऱ्या हरभऱ्याची जी भाजी आहे, जे डाळ आहे ते घ्यायची आहे, हे सुद्धा आपल्याला ओव्हरनाईट भिजवायचं आहे. कोणतीही रेसिपी दहा मिनिटात पाच मिनिटात बनत नाही, हे लक्षात ठेवा. साधी आपण पराठासुद्धा टाकतो तर त्याला दहा ते बारा मिनटं लागतात. हे सगळ्या खोट्या गोष्टी आहेत, रिअलमध्ये चांगलाच टाईम लागतो. तर हे बघा, छान इथं आपल्याला इथं दरदरा इथं आपल्याला अर्धवट वाटून घ्यायची आहे डाळ. तर हे बघा, अर्धवट वाटून घेतलेली आहे आणि डाळची क्वांटिटी कमी जास्त करू शकता तुम्ही. पन्नास पन्नास ग्रॅम घेतलेली आहे मी.
तर हे आता याच डाळीमध्ये आता हरभऱ्याची आपल्याला ही मुंगाची डाळ वाटून घ्यायची आहे. आता डाळ वाटून घ्यायची म्हटलं की आपल्याला एकदम बारीक करायची नाही डाळ, थोडीशी अर्धवट करायची, जसं दरदरा करायची आहे. रव्या एवढा आपल्याला इथं वाटून घ्यायचा आहे, रव्यापेक्षा मोठंही वाटलं तरी चालेल. बघ बस आपल्याला जे साबीत डाळ आहे एकदम सरळ ते ठेवायची नाही, ते अर्धवट वाटून घ्यायची आहे आपल्याला. हे बघा छान मी वाटून घेतलेली आहे, अर्धवट डाळ आहे एकदम खरखरीत. तर हे बघा छान मस्त अशाच पद्धतीचं वाटून घ्यायची आहे आपल्याला डाळ. बारीक जर वाटली तर एकदम चिकट असा गोळा बनतो. तर चला समोरची प्रोसिजर करून घेऊ. इथं पॅन घ्यायचा आहे, याच्यामध्ये भरून मी मोठा चम्मच इथं ऑइल घातलेला आहे. चांगलं गरम झालं की इथे आपल्याला कढीपत्ता ॲड करायचा आहे. कढीपत्ता म्हटलं की सर्वच याच्यामध्ये मस्त एकदम स्वाद वाढवतो. तर अर्धा टीस्पून इथं आपल्याला जिरं घालायचं आहे, अर्धा टीस्पून इथं राई घालायची आहे आणि मोठ्या साईजचा मी इथे कांदा कापून घेतलेला आहे, चॉप केलेला आहे, बघू शकता हिरव्या मिरचीचा ठेचा आहे आणि हे कोथिंबीर आहे. तर आपल्याला सर्वात आधी इथं कांदा भाजून घ्यायचा. कांदा हा लालसर भाजून घ्यायचा आहे आपल्याला. लालसर भाजला की मस्त असा कुरकुरीत एकदम टेस्टी असा आपला जे पेस्ट आहे चांगला बनून जातो. जे आपण बॅटर बनवून राहिलो कचोरींसाठी त्याच्यासाठी आपल्याला मस्त असे कुरकुरीत मसाले भाजून घ्यायचे आहे. तर हे अर्धा मी इथं घातलेला आहे ठेचा आणि इथे कोथिंबीरसुद्धा घातलेला आहे. चांगली हळद घालायची अर्धा टीस्पून, इथं मसाला घालायचा आहे अर्धा टीस्पून, चाट मसाला वगैरे घालू शकता तुम्ही. चांगलं कुरकुरीत भाजून घ्यायची आपल्याला. स्टफिंग एकदम जबरदस्त बनवायची आहे, जशी चौपाटीवर किंवा हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये बनते बस तशाच पद्धतीची. तर इथं मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि हे अर्धवट डाळ वाटलेली आपल्याला चांगली इथे पंधरा मिनटं लो गॅसवर मस्त फिरून घ्यायची, एकदम कुरकुरीत भाजून घ्यायची आहे. जे हरभऱ्याची डाळ आहे थोडी कच्ची राहते, हरभऱ्याची जे डाळ आहे त्याच्या जागी तुम्ही बेसनसुद्धा वापरू शकता, ते सुद्धा पहिल्यांदा भाजून घ्यायचं. नंतर जे अर्धवट डाळ आहे मुंगाची ते टाकून घ्यायची आणि चांगलं भाजून घ्यायचं. तर चण्याची डाळ आहे तर तुम्ही मुंगाची डाळ हे क्वांटिटी सेम ठेवायची आहे. तर हे बघा छान पंधरा मिनटं झालेले आहे, मस्त सोक झालेली आहे, पाणी सर्व इथे आपण सोक करून घेतलेले आहे, चांगली भाजल्या गेलेली आहे. तर आता इथे वरून तुम्ही चाट मसाला, कोथिंबीर, हिरव्या मे आपली हिरवी पाल पा कांद्याची हे सर्व टाकू शकता तुम्ही. तर चला आता झाकून ठेवायचं आणि थंड करून घ्यायचा. हा गोळा चांगला परफेक्ट सेट झालेला आहे. आता छोटे छोटे गोळे काढून घेऊ आपण. आता हे असे तसे कसेही जे आहेत गोळे, तर आपल्याला याचा गोळा परफेक्ट कसा बनवायचा हे सुद्धा तुम्हाला दाखवते. हे छोटीशी जे स्टीप आहे हे लक्षात ठेवायचे. आता हे इकडं तिकडं झालेला अर्धवट गोळा, तर आता हे वरची जे क्रॅक जे राहते लेयर हे खालच्या बाजूला दाबून घ्यायची आहे अशा पद्धतीने, जसं आपण मोदक बनवतो तशा पद्धतीचा पहिल्यांदा हे बघा छान एकदम चोप चिकना गोळा इथं आपल्याला चांगला इथं बनवून घ्यायचा आहे. तर हे बघू शकता तुम्ही गोळे कसेही इथं क-, तुम्ही क-, तोडून घ्या. नंतर हे असे फोल्डिंग करायची आपल्याला खालच्या बाजूला, एकदम आपल्याला गोल आकाराचा गोळा करायचा आहे.
तर हे सर्वात मेन स्टेप आहे. तर मी इथं सर्व गोळे इथं करून घेतलेले आहेत तयार. तर आता हे बघू शकता तुम्ही गोळ्याची जे आहे तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मोठी साईज हवी तर थोडासा मोठा गोळा. तर आता आपण हे पुरणपोळीची जशी लेयर बनवतो, गोळा बनवतो एकदम वाटी, तर वरचे जे किनारे आहेत ते आपल्याला तेच दाबत जायचे आहे आणि मधातला भाग जे आहे तो मोठाच ठेवायचा आहे. हे बघा छान अशी वाटी तयार झालेली आहे. याच्यामध्ये आपल्याला हे जे आपण स्टफिंग तयार केलेली आहे ते तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मी भरून भरून टाकणार आहे. याच्यामध्ये मस्त दाबून दाबून घ्यायची आणि चांगला गोळा इथं घ्यायचा. तर आता हे अंगठ्याच्या आकाराने आपल्याला इथं दाबून घ्यायचा, एकदम मस्त परफेक्ट इथं गोळा तयार होतो. एक्स्ट्राचा गोळा काढून घ्यायचा आपल्याला आणि इथं दाबून घ्यायचा आहे. बॅटर निघलं नाही पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि इथं आपल्याला अशा किनाऱ्याने आणि आपल्या जे हाताची जे शेवटची लेयर राहते त्यांना दाबून घ्यायची, जशी मी दाबत आहे तशाच पद्धतीची. जशी आता इथे जे रेस्टॉरंटमध्ये म्हणा किंवा हॉटेलमध्ये बनवतात ते लोक बस अशाच पद्धतीने बनवतात. सर्व बॅटर एकसारखं इथं होऊन जातो. आता हे जे काटे आहेत तर तुम्ही इथे दाबून बी घेऊ शकता. तर मी दुसरा गोळा बनवून दाखवते. बस अशाच पद्धतीची आपल्याला सर्व कचोरी बनवून घ्यायची आहे. एकदम खस्ता आणि एकदम फुली फुली इथं कचोरी तयार होतो. तर कधी कधी अशी होती की जे फुलतच नाही, तर ते आपल्याला लक्षात ठेवायची का बरं फुलत नाही. तर बस अशाच पद्धतीने तुम्ही गोळा तयार करायचा. आपल्याला क्रॅक कुठंच ठेवायचं नाही, क्रॅक जर असली तर कचोरी फाटते, तर याची काळजी घ्यायची आहे आपल्याला. हे बघा छान मस्त असं दाबून घ्यायचा, अंगठ्याच्या आकाराने आपल्याला पूर्ण असे बँडिंग करायची. नंतर एकदम आपल्याला जे शेवटच्या हाताने काटाने दाबून घ्यायचं आहे, असे लाटून वगैरे घ्यायची नाही किंवा थापूनसुद्धा घ्यायची नाही. बस अशाच पद्धतीने एकदम फुली फुली तयार होते. तर अशाच पद्धतीने मी सर्व कचोरी तयार करते. तुम्हाला दोन मी दाखवलेले आहे. बस अशाच पद्धतीने आपल्याला सर्व कचोरी तयार करायची आहे. आता हे शेवटची जे राहते एकदम मोठी तुम्हाला वाटत असेल तर हाताने दाबून घेऊ शकता तुम्ही मस्त. तर लहान मोठी तुमच्या आवडीनुसार इथं बनवू शकता. बस अशीच पद्धत करायची आहे. तर बघा छान दोनशे ग्राममध्ये असे एक वीस ते पंचवीस इथं कचोरी तयार होते. तर हे बघा दोन मी ट्रे भरून घेतलेले आहे. आता हे गोळा टाकून पाहायचा, एकदम उठला नाही पाहिजेत, एकदम आपल्याला जास्त गरम ऑइल इथं करायचं नाही, हलकंसं करायचं. तर इथे एक एक मी तीन कचोरी ॲड करणार आहे. बस जेवढं कढईमध्ये जाणार तेवढ्याच कचोरी इथं तयार करायच्या आहे. तर हे बघा छान मस्त. आत्ता काय करायचं, हे सर्व आपल्याला तीन चार जेवढ्या तुमच्या कढईमध्ये येतील तेवढ्या टाकून घ्यायच्या. नंतर त्याला हातसुद्धा लावायचा नाही, हळूहळू तेच गरम होणार आणि तेच फुलणार, कारण की आपण हात लावला की ते फुलता फुलता थांबून जातात. तर हे थोडे थोडे बबल्स तुम्हाला दिसत असेल, हळूहळू तेच वर येतात. एकदम फुग्गा जर आला की आपली कचोरी परफेक्ट अशी बनल्या जाते.
तर आपल्याला एक बॅचेसला दहा मिनटं लागतातच कमी जास्त. तर तुमच्या गॅसवर डिपेंड आहे की तुम्ही कशा पद्धतीचा गॅस जास्त फुल केलेला आहे, कमी केलेला आहे, हे पाहून तुमची कचोरीचा जे वेळ आहे तर ते त्याच्यावर डिपेंड राहते. तर हे बघा छान मस्त वर आलेले आहे, एकदम फुल्या फुल्या एकदम मस्त जबरदस्त. तर जसे आपण बघते बाहेर बनवतात ते लोक, बस तशाच पद्धतीची आपण घरीसुद्धा बनवू शकतो. तर आपल्याला इथं काळजी घ्यायची आहे की गोळा छान बनवायचा, क्रॅक आला नाही पाहिजेत आणि हाताने दाबून घ्यायचा एकदम. आपली जे का मनगटी राहते त्या मनगटीच्या हाताने दाबून घ्यायच्या, त्याच्यामुळं हे आतमधलं जे बॅटर आहे ते इकडं तिकडं जाणार नाही, फुटणार नाही. हे बघा छान मस्त एकदम फुल्या फुल्या कचोऱ्या एकदम आपल्याला जशा हव्या एकदम टमाटम फुलतात, एकदम जबरदस्त क्रंची बनतात. ते बघू शकता जसा आपल्याला कलर हवा एकदम डार्क, एकदम इथं बदामी कलर जसा तुम्हाला हवा तसा. तर मी काढून घेते. बघा काहीच याच्यामध्ये ऑइल राहत नाही, एकदम कोरडे होऊन जातात जसे आपण बाजारामध्ये दे पाहतो तशाच पद्धतीचे. तर हे बघा छान मस्त फुल्या फुल्या कचोऱ्या तयार झालेल्या आहे आपल्या. आणि मी अशाच पद्धतीने पूर्ण इथे बॅचेस तयार करणार आहे. जर एक हात फुटली तर ते शेवटला आपल्याला अशी तळून घ्यायची आणि हाताने जरा असा ओलसर हात करायचा आणि दाबून घ्यायचा, काहीच फुटणार नाही हे सुद्धा तुम्हाला दाखवते मी. तर ऑइलमध्ये टाकल्यानंतर आपल्याला वरचा भाग जे फुटलेला आहे ते वरून ठेवायचा, फुटणार बिलकुल नाही, याच्यामधलं बॅटर बिलकुल निघणार नाही, ही माझी गॅरंटी आहे. बस अशाच पद्धतीने तुम्ही फॉलो करा. हे बघा छान मस्त जबरदस्त आपलं ऑइलसुद्धा इथं क्लीन आहे, काहीच इथं फुटल्या गेलेल्या नाही. सर्व इथं कचोरी जे आहे एकदम फुल्या फुल्या एकदम बदामी कलरच्या, झूम करून सुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे कंटिन्यू. तर तुम्हाला कशी वाटत आहे तर प्लीज एक लाईक जरा करा आणि जर आवडली नाही आवडली तरी एक कमेंट करून मला नक्की कळवत जा. तुमच्यामुळं मला प्रोत्साहन मिळते, एकदम आवड येते की तुम्ही माझ्या रेसिपी तर पाहत आहात पण सबस्क्राईब करत ना, तर प्लीज सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. हे बघा छान मस्त आता मस्त इथं हिरव्या मिरच्या मी या मधामधून कट केलेल्या आहे, फुटणार नाही त्याच्यासाठी. आणि ऑइलमध्ये मस्त इथं आपल्याला ही मिरची तळून घ्यायची आहे. मिरचीशिवाय तर कचोरी अधुरीच आहे आणि चटणीशिवाय. तर आता चटणी बनवायची बारी आलेली आहे. इथं घ्यायचं आहे आपल्याला एक पॅन. आत्ता सध्या गॅस बंदच ठेवायचा आहे. एक भरून मी घेतलेला आहे टीस्पून मैदा. याच्यामध्ये घालायची आपल्याला साखर. साखर आवडीनुसार इथं मी अर्धा कप साखर घालणार आहे आणि इथं कलर थोडासा मी इथं ठेवलेला आहे. तर इथं कलर आहे ऑरेंज कलर, हे ॲड केलेला आहे मी. आता इथं भरून मी एक कप पाणी ॲड करणार आहे.
तर पाणी मी जास्त टाकणार आहे, कारण की आपल्याला पतलं असं आपल्याला चटणी हवी कचोरीसारखी. तर जे रेस्टॉरंटमध्ये, धाब्यामध्ये किंवा चौपाटीवर जे चटणी मिळते ना ते याचीच मिळते, मैद्याची. तर तुम्ही नक्की बनवून बघा, नक्की तुम्हाला ही चटणी आवडेल. तशी तर केचप, हिरवी चटणी हे चटण्या खाऊन खाऊन बोर होऊन जातो आपण, तर हे चटणी खाऊन बघा. माझ्या मुलांना तर इतकी गडबड आहे की कधी बनते आणि कधी खायची आहे. तर हे बघा छान मस्त जबरदस्त बनतात. आणि हे आपल्याला एकदम बॅटर कमी याच्यावरच आपल्याला तयार करायचं आहे. आता गॅस ऑन करायचा आहे आपल्याला. बॅटर आपलं लिक्विड जे आहे तर आता आपल्याला एकदम स्लो गॅसवर एकदम शायनिंग येईपर्यंत आपल्याला इथं घोटत राहायचं आहे. घोटल्यामुळं काय होणार, शायनिंग एकदम जबरदस्त आणि आपल्याला घट्ट पातळ एवढीच कशी चटणी जशी राहते तशा पद्धतीची आपल्याला इथं चटणी करायची आहे. तर अशाच पद्धतीची आपल्याला चटणी मिळते चौपाटीवर. तर तुम्ही बघा हे चटणी खाऊन नक्की तुम्हाला आवडेल. हे बघा छान मस्त दहा मिनटं झालेले आहे. गरमागरम इथं कचोरी तयार आहे, हिरवी मिरची तळलेली आहे, जबरदस्त इथं फुल्या फुल्या एकदम खस्ता कचोरी आपण आज तयार केलेली आहे. बघू शकता तुम्ही दोन प्लेट भरून इथं आपण कचोऱ्या तयार केलेल्या आहे. आणि इथं चटणी जबरदस्त एकदम मस्त. तर थोडीशी थंडी झाल्यानंतरच चटणी हा एकदम जबरदस्त लागते. एक वेळा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. मी तुम्हाला दाखवते की कशी बनलेली आहे. हे पहा, सर्व मस्त फुलल्या गेलेल्या कचोऱ्या, त्याच्यामध्ये मस्त हिरवी मिरची आणि जबरदस्त. याच्यामध्ये जर आपल्याला हे दुसरी चटणी आवडत असेल तर ही चटणीसुद्धा तुम्ही ठेवू शकता. आणि नाश्त्यामध्ये हा एका दिवसाआधी आपल्याला प्रोसिजर करायची आहे, तर ताबडतोब दुसऱ्या दिवशी हा नाश्ता बनवून तयार होतो. काहीच वेळ लागत नाही. दुसऱ्या दिवशी पाच दहा मिनिटात बनत नाही रेसिपी, हा थोडा वेळ लागतो. मी तुम्हाला दाखवते की किती खस्ता एकदम जबरदस्त एकदम फुली फुली बॅटर पाहू शकता त्याच्यामध्ये आतमध्ये एकदम परफेक्ट इथं आपण आजच्या कचोरी तयार केलेली आहे. खाऊन बघायची की लागते कशी ही चटणीसोबत. तुम्ही सुद्धा खा पहिल्यांदा, मी सुद्धा खाते. हे बघा छान मस्त एकदम टेस्टी जबरदस्त चटणी कचोरी चटपटी मजेदार हा नाश्ता आजचा रेडी झालेला आहे. बघू शकता तुम्ही एकदम जबरदस्त. असाच फॉलो करा आणि असाच तुम्ही बनवून बघा, तुम्हाला नक्की हे रेसिपी आवडेल आणि बनवायलासुद्धा खायलासुद्धा. कशी वाटली आजची कचोरी मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडली असेल तर please please like share subscribe करणं बिलकुल विसरू नका. अशाच नवनवीन झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.